सतत कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे खेड शहरात तिसऱ्यांदा पुराचं पाणी भरलं होतं. खेड तालुक्यामध्ये संततधारपणे कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे खेड तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. दुथडी भरून वाहणाऱ्या जगबुडी नदीने बुधवारी रात्रीच धोका पातळी ओलांडल्याने खेड शहरातील व्यापाऱ्यांनी दुकानातील सामान सुरक्षित स्थळी हलवलं होतं. खेड नगरपालिका प्रशासनाने भोंगे वाजवून नागरिकांना सतर्क देखील केलं होतं. खेड दापोली मार्गावरती पाणी भरल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला होता. जगबुडी नदीची वाढलेली पाणी पातळी आणि पावसाचा इशारा यामुळे तालुक्यातील बहुतांश शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या होत्या. आज देखील खेड शहरातील शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या. जगबुडी नदीचं पाणी नदी पात्राबाहेर पडल्याने तालुक्यातील खाडीपट्टा विभागातील गावांचा शहराशी असलेला संपर्क तुटला होता. आज सकाळी पावसाने थोडी उसंत घेतल्याने बाजारपेठेमध्ये शिरलेलं पुराचं पाणी हे ओसरलं असून जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत असल्याचं पाहायला मिळतंय.